नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता एक नजर ठळक बातम्यांवर. कौटुंबिक वादातून शिक्षकाकडून शिक्षक पत्नीचा डोक्यात वरवंटा घालून खून, मुरगुडमधील खळबळजनक घटना. तीन ते बारा ऑक्टोबर या कालावधीत जिल्हा प्रशासनाच्या वतीनं Kolhapur आत शाही दसरा महोत्सवाचं आयोजन, दहा दिवसात विविध कार्यक्रम होणार. यंदाच्या गळीत हंगामात उसाला पहिली उचल प्रति टन पाच हजार रुपये मिळावी, तसंच दोन कारखान्यांमधील हवाई अंतराची अट शासनानं रद्द करावी, रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटनेची मागणी. दिवसा कडक ऊन आणि सायंकाळनंतर विजांच्या कडकडाटासह येणारा पाऊस अशा विषम हवामानामुळे आजारपणात वाढ, आठ ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता. आणि कृषी विभागाच्या सहसंचालक पदावरील निवडीच्या निकषावरून कृषी विभागाच्या लिपिक संघटनेचं काम बंद आंदोलन, कृषी विभागाचं कामकाज ठप्प.